सुंदर अशी कविता. कवितेचं शीर्षक आहे बेरोजगार. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. रिकाम्या खांद्यांवर थोडा भार पाहिजेन, बेरोजगार आहे साहेब रोजगार पाहिजेन. खिशात पैसा नाही डिग्री घेऊन फिरत आहे, दिवसांदिवस मी माझ्याच नजरेत कमी पडत आहे. उपाशी पोटाने स्वाभिमानाच्या आणि बेरोजगार हाताने सन्मानाच्या कितीही मारल्या गप्पा तरीही प्रश्न भाकरीचा उरतो अर्धांतरीच. रोजीचा रोटीचा सवाल रोजचाच आहे. टॅलेंटची कमी नाही महाराष्ट्राच्या मातीमध्ये. इथूनच शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर यांच्यासारखे महापुरुष महाराष्ट्रातून या देशाला खरे भेटले. भ्रष्टाचाराच्या विरोधात मी तिरस्काराचा काळा झेंडा डौलाने डौलत आहे. रिकाम्या खांद्यांवर थोडा भार पाहिजे, बेरोजगार आहे साहेब रोजगार पाहिजे, बेरोजगार आहे साहेब रोजगार पाहिजे. कवीह्यदय Prakash.